नमस्कार, आज आपण gavarichi bhaji बनवणार आहोत. कधीही gavarichi bhaji न खाणारे देखील बोटे चाटत खातील अशी ही भाजी बनते. आज आपण गवारीची अशी भाजी बनवणार आहोत की ती खूप सोपी आहे, झटकन तयार होते आणि काहीही तामझाम नाही. शिवाय किचनमध्ये जी नवीन असणारी व्यक्ती देखील अगदी सहज बनवू शकते आणि ही भाजी खूप चविष्ट बनते. व आपण ह्या भाजीमध्ये कांदा, लसूण, खोबरं यापैकी काहीही वापरणार नाही. चला तर मग रेसिपी पाहूया. gavarichi bhaji साफ करून झाल्यानंतर आपण उकडून घेणार आहोत. त्यासाठी मी सर्वात आधी इथे अर्धा लिटर पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे एका पॅनमध्ये. नंतर मग आपण gavar साफ करून घेऊयात. पारंपरिक पद्धतीने अशा प्रकारे gavar साफ केली जाते, पण ही इलायती gavar आहे, हिला अशा प्रकारे साफ करण्याची काही आवश्यकता नसते, कारण तिच्या धसाड्या वगैरे निघत नाहीत. तर इथे सर्वात आधी मी gavar जुळून घेतलेली आहे. जुळून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला तिचे एक बाजू काढून घ्यायची आहे, जी की खराब आहे. त्यानंतर जर काही गवारींना ती बाजू राहिली असेल तर त्या gavar निवडायच्या. पाहू शकता तुम्ही, एक बाजू साफ झालेली आहे. आता आपण राहिलेल्या गवारीच्या शेंगांचे देखील देठ काढून घेणार आहोत. त्यानंतर राहिलेली सगळी gavar एकत्र करायची आहे आणि कापून घ्यायची आहे. आपल्याला हव्या असलेल्या साईजमध्ये आपण हे गवारीचे पीस कट करू शकतो. ही gavar मी फार जास्त लॉंग पण नाही आणि फार जास्त शॉर्ट पण नाही, अशा प्रकारे कापत आहे. gavarichi bhaji बनवताना कापण्यात आणि साफ करण्यात जास्त वेळ जातो. अशा प्रकारे भाजी साफ केली आणि कट केली तर वेळ खूप वाचतो. राहिलेला भाग आपण फेकून देऊ शकतो किंवा त्यातही जर काही चांगली gavar असेल तर ती काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपली gavar साफ करून आणि कट करून झालेली आहे. आणि उकळायला ठेवूनच आपण gavarichi bhaji कापायला घेतली होती किंवा साफ करायला घेतली होती, त्यामुळे पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपण त्यामध्ये ही gavar टाकणार आहोत आणि थोडासा अगदी दोन मिनिटासाठी उकडून घेणार आहोत. फक्त दीड ते दोन मिनिटच आपल्याला ही gavarichi bhaji उकडून घ्यायची आहे. त्यापेक्षा जास्त वेळ उकडली गेली तर भाजी जास्त शिजते आणि चव पण जाते. पॅन किंवा कढई गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे लो टू मीडियम हीटवर खरपूस भाजायचे आहे, जेणेकरून ते जळणार नाही, त्यांचा रंगही बदलणार नाही आणि मस्त भाजले जातात. अशा प्रकारे शेंगदाणे भाजून जर भाजीमध्ये टाकले तर भाजीला छान तर्री येते. शेंगदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर मी त्यांची साल काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये जाडसर असे दळून घ्यायचे. हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरला जाडसर असे फिरवून घ्यायचे आहेत. काही शेंगदाणे एकदम बारीक आणि काही शेंगदाणे असे जाडसर टाकल्यामुळे भाजीला एकदम छान असं टेक्स्चर येतं आणि दुसरी कुठलीही गोष्ट टाकण्याची गरज पडत नाही.
फोडणीसाठी मी इथे पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस बंद करायचा. फोडणीसाठी फक्त जिरे टाकायचे आहे, धने पावडर, मसाला आणि हळद टाकायची. हे सगळं टाकून झाल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचे. गॅस बंदच ठेवायचा आहे, जे मो ज्यामुळे की हे मसाले जळणार नाहीत. मी इथे धने पावडर म्हणजेच खलासणी वापरलेली आहे की ज्यामध्ये गरम मसाले आहेत. जर गरम मसाले तुमच्याकडे धने पावडरमध्ये नसतील, प्लेन धने पावडर असेल तर तुम्ही गरम मसाला एक चमचा किंवा अर्धा चमचा टाकू शकता. त्यानंतर उकडून घेतलेली, पाण्यातून काढून घेतलेली gavar टाकायची आणि ही gavar देखील याच मसाल्यामध्ये तेलामध्ये परतवून घ्यायची. gavar छान अशी परतून झालेली आहे. त्यामध्येच आपल्याला एक ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. पावशेर गवारीसाठी एक ग्लास पाणी खूप होतं. जर तुम्हाला जास्त पातळ भाजी बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाणी टाकू शकता. मी थोडीशी घट्टसर भाजी बनवत आहे, त्यामुळे मी एकच ग्लास पाणी टाकले आहे. तुम्हाला जर रस्सादार भाजी बनवायची असेल किंवा लफतबीत बनवायची असेल तर तुम्ही एक ग्लासाच्या ऐवजी दोन ग्लास पाणी टाकू शकता. आता यामध्ये आपण जाडसर दळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आहेत, पण तो कूट थोडाच टाकायचा आहे, अगदी दोन चमचे. नंतर बाकीचा कूट बारीक दळून घ्यायचा आहे आणि तो देखील टाकायचा आहे. पाच दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे आणि नंतर झाकण काढूनच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. थोड्याच वेळामध्ये भाजी अशी घट्टसर बनते. तुम्ही पाहू शकता आपली भाजी आता इथे तयार झालेली आहे. या प्रकारे आपण घट्टसर किंवा मग लफतबीत भाजी बनवू शकतो. शेंगदाण्याचा कूट किती टाकायचा आहे ते भाजी कशी बनवायची यावर डिपेंड आहे. आता आपली भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. मोजक्याच इन्ग्रेडियंट्समध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही इथे भाजीची कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चर पाहू शकता. बिना कांदा, लसूण आणि खोबऱ्याची फक्त दाण्याचा कूट घालून इथे ही भाजी बनवलेली आहे. छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी इथे ताट बनवत आहे, ताट भरत आहे. तर मी इथे बाजरीची भाकरी आणि gavarichi bhaji घेतलेली आहे. सोबतच एक पापड, टोमॅटोचे काप आणि बिबडी घेतलेली आहे. तुम्हाला ही भाजी आणि रोजच्या जेवणातील हे साधंसं ताट कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. गवारीची ही भाजी साधी दिसते पण खूप चविष्ट लागते, त्यामुळे सर्वांनाच आवडते. लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेच आवडीने खातात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.